नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्ती शक्ती संवाद दौरा प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले हे करत आहेत. माध्यमातून हिंदुत्वासाठी व धर्मगुरूंसाठी मंदिराचे विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी केलेलं बहुमूल्य कार्य धार्मिक क्षेत्रातील लोकांच्या समस्या जाणून घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांची अतिशय निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे. अनेक धार्मिक आंदोलन व उपोषण यात त्यांनी मध्यस्थी केली आहे. पंढरपूरच्या वारीच्या काळात देखील काही महत्त्वपूर्ण सुविधा मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांना नव्याने पुरवण्यात आला. त्यात अक्षय भोसले यांचा मोठा वाटा आहे. दरम्यान मंगळवारी सोलापूर शहर जिल्ह्याच्या धार्मिक स्थळांच्या भेटीदरम्यान ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसराची पाहणी व श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची महाआरती त्यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टचे मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी, ॲडव्होकेट संतोष होसमनी, सिद्धाराम चाकोते, नूतन जिल्हा नियोजन समितीचे सदस्य मनीष काळजे, सचिन शिवशक्ती आदींची उपस्थिती होती. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी अक्षय महाराज भोसले यांचा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची प्रतिमा देऊन सन्मानित केले. पुढच्या ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर हे तीर्थक्षेत्र विकास क्षेत्राखाली येऊन धार्मिक पर्यटन स्थळ व्हावे यासाठी शासन दरबारी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील राहून एक काम आपण प्राधान्याने करू अशी ग्वाही यावेळी अक्षय महाराज भोसले यांनी दिलं. दरम्यान मंगळवारी अक्षय महाराज भोसले यांनी जिल्हाधिकारी यांच्यासह सोलापूर शहरातील विविध मंदिरांची पाहणी करून दर्शन घेतले. राज्यातील 36 जिल्ह्यांचा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्ती शक्ती संवाद दौरा यात्रा दरम्यान करण्यात येणार. राज्यातील 36 जिल्ह्यांचा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना भक्तिशक्ती संवाद दौरा यात्रा दरम्यान करणार असल्याचेही यावेळी प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले म्हणाले.
शहरातली सुरुवात कुठून करायची? आमच्याकरता आमचे आदर्श म्हणजे महाराज तर आहेत, पण त्यांचे आजोबा अप्पाजी. अप्पाजी म्हणजे खूप महापुरुष महात्मे आहेत. काय होतं की खूप माणसं माणसांसारखी दिसतात, संतत्वाकडे पूर्णतः झुकलेली असते. त्यातलं सोलापुरातलं एक मोठं म्हणजे मला वाटतं की आप्पाजी स्वतः. आप्पाजीकडे नेहमी नसतं, पण आप्पाजी सांगायचे की तुम्ही आमच्या मठात जावा, मंदिरात गेलं पाहिजे. त्याच्या माझा योग चांगला आहे की आमची आज सुरुवात मात्र महाराजांच्या आशीर्वादाने सुरू झाली. त्यामुळे ही आत्ता झालेली सुरुवात आहे. आता पुढच्या 36 जिल्ह्यामध्ये याच भगवंताच्या आशीर्वादानं आमची यात्रा यशस्वी होईल हा आम्हाला पूर्णतः विश्वास वाटतो. आणि या परिसरातलं मुख्यत्वे लिंगायत समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपली इतकी मोठी यात्रा असते, मंदिर म्हणजे आमच्याकरता आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. आपल्या समाजाच्या अनुषंगाने असेल किंवा धर्माच्या अनुषंगाने असेल, जे जे काही कुठे समस्या वाढतात किंवा एखाद्या आता आपण एवढं मोठं मंदिर बांधलं, शेवटी आपण सगळी मंडळी प्रभूच्या कृपेने सक्षम आहातच, आपल्या कुणाकडे हात पसरायला लागत नाही. पण शासन म्हणतं की आमचं एक कर्तव्य आहे की आम्हाला काही कुठेतरी हातभार लावला पाहिजे. सुदैवानं जिल्ह्याच्या तिजोऱ्या तुमच्या बाजूला बसलेले व्यक्ती तुमच्या हातात कालच आले.
राहिला विषय तीर्थक्षेत्र विकास. आपलं मंदिर खूप पुरातन आहे, ह्याला काही दर्जा, तीर्थक्षेत्र दर्जा मला वाटतं की तो असला पाहिजे. याचं कारण सांगतो, जरी आपली पब्लिक ट्रस्ट असली तरी सुद्धा तीर्थक्षेत्र विकास दर्जा मिळाल्यानंतर त्या तीर्थक्षेत्राच्या आसपासचे सगळे रस्ते विकसित होतात.